नमस्कार मी पंजाब डक आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी देणार आहे कारण की राज्यात इतका जोरदार पाऊस पडणार आहे तर राज्यात पोळ्याला म्हणजे बावीस तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस तारखेपासूनच राज्यात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे सोळा ऑगस्ट आज तुम्हाला एक सांगू इच्छितो नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा भंडारा त्याच्यानंतर अमरावती अकोला त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा खामगाव तालुका शेगाव तालुका त्याच्यानंतर नांदुरा नांदुरा त्याच्यानंतर जालना जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका म्हणजे सांगत पुन्हा पारोळा त्याच्यानंतर रावेर सगळीकडं मग आजपासून सोळा ऑगस्ट पासून रा म्हणजे आज दिवसभर असा रिमझिम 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 पाऊस राहणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात अतिमुसळधार कुठं मुसळधार असा पाऊस पडणार आहे म्हणून हे या अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं आहे एकवीस तारखेनंतर राज्यातला पावसाचा जोर जोर ओसरणार आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत सव्वीस तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचा होणार आहे म्हणून सव्वीस ऑगस्टला परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज त्याच्यानंतर लक्षात द्यायचा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पोळ्याला म्हणजे पोळ्याला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी म्हणजे बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत चार पाच दिवस सूर्यदर्शन तितक्यामध्ये तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या खतं घालायचे तर खतं घालून घ्या कारण की त्याच्यानंतर सव्वीस तारखेच्यानंतर परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हांद लक्षाचा पण राज्यात सांगायचं झालं तर खरंच ना आता जरा थोडं दक्ष राहावं कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो आज सोळा ऑगस्टपासून ते वीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे परभणी जिल्हा झालं त्याच्यानंतर नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं धाराशिव जिल्हा झालं बीड जिल्हा झालं आहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा नाशिक जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर नांदेड जिल्हा यवतमाळ त्याच्यानंतर चंद्रपूर या सगळीकडेच म्हणजे राज्यामध्ये वीस तारखेपर्यंत दररोज एक दिवस चार मात्र चांगला जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हा लक्षाचा खास करून सगळ्यात अतिदक्षता म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की मुंबईकरांनी काय करायचंय एकोणीस तारखेमध्ये अठरा तारखेपासून मुंबईकडं म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान मुंबई नाशिककडे अतिमुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे म्हणून मुंबई नाशिकच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतात जनतेने देखील अंदाज लक्षात येतात उत्तर महाराष्ट्रामधल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काल देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस नव्हता पण काल रात्रीच्या खूप ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस झाला विरीला पाऊस येणार पाणी येणार आहे म्हणून हा सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा कन्नड देखील आज खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यभर पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षात घ्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल